काही वर्षांपूर्वीची ही गोष्ट आहे. संध्याकाळची वेळ होती. पंजाबमधल्या लुधियाना रेल्वे स्टेशनवर गजबज होती. कर्मचारी आपापलं काम करत होते, प्रवासी गडबडीत होते. तेवढ्यात एक साधा शेतकरी Sampuran Singh आपल्या वकिलासोबत स्टेशनवर आला. तेव्हा स्टेशनवर स्वर्ण शताब्दी एक्सप्रेस उभी होती. तो शेतकरी आला आणि त्याने डायरेक्ट स्वर्ण शताब्दी एक्सप्रेसवर ताबा घेतला. हा ताबा म्हणजे इंडियन रेल्वेचा त्याने घेतलेला बदला होता. तुम्ही म्हणाल त्याला पोलिसांनी वगैरे अडवलं नाही का? तर त्याला कोणीच अडवू शकत नव्हतं. इंडियन रेल्वेला त्या शेतकऱ्यासमोर झुकावं लागलं होतं. पण कसं आणि का, काय आहे संपूर्ण प्रकरण, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नव्या अपडेटसाठी बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. पंजाबमधील लुधियाना जवळील कटाना गावात राहणारा Sampuran Singh हा एक साधा शेतकरी होता. त्याचं आयुष्य म्हणजे शेती, मेहनत आणि कुटुंब एवढंच होतं. पण 2007 साली जेव्हा पंजाबमध्ये इंडियन रेल्वेने लुधियाना ते चंदीगड रेल्वे लाईनचं काम सुरू केलं, तेव्हा त्यासाठी रेल्वेने त्या भागातील शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्या. तेव्हा त्यात Sampuran Singh या शेतकऱ्याची सुद्धा जमीन होती आणि रेल्वेने त्याच्या जमिनीचा भाव त्याला एका एकरामागे 25 लाख रुपये दिला. Sampuran Singh सुरुवातीला खुश होता, पण काही काळाने त्याला कळालं की शेजारच्या गावात शेतकऱ्यांना त्याच जमिनीसाठी 71 लाख रुपये प्रति एकर मिळाले. हे कळाल्यावर संपूर्णचा संताप आणि टेन्शन वाढलं. त्याला फसवणूक झाल्यासारखं वाटलं. या भेदभावामुळे त्याने थेट इंडियन रेल्वेला कोर्टात खेचलं. 2012 मध्ये त्याने इंडियन रेल्वे विरोधात कोर्टात केस दाखल करायचं ठरवलं. शेजारच्या गावातील शेतकऱ्यांप्रमाणेच माझ्या जमिनीलाही मोबदला मिळायला हवा अशी मागणी त्याने कोर्टात केली. कोर्टाने त्याच्या बाजूने निकाल दिला आणि रेल्वेला प्रति एकर 50 लाख रुपये देण्याचे आदेश दिले. एकूण 1 कोटी 47 लाख रुपये संपूर्णला मिळायला हवे होते. पण रेल्वेने काय केलं, त्याला फक्त 42 लाख रुपये दिले आणि बाकीचे 1 कोटी 5 लाख रुपये रखडवले. संपूर्णने इंडियन रेल्वे पैसे देईल अशी आशा ठेवत वाट पाहिली, पण रेल्वे आपले पैसे बुडवतेच हे पाहून संपूर्णने 2015 मध्ये पुन्हा रेल्वे विरुद्ध कोर्टात याचिका दाखल केली. मग 2 वर्ष सुरू राहिलं
तारीख पर तारीख, तारीख पर तारीख.
आणि 2017 मध्ये लुधियाना कोर्टाचे डिस्ट्रिक्ट अँड सेशन जज जसपाल वर्मा यांनी एक अभूतपूर्व निकाल दिला, ज्याने सगळ्यांनाच धक्का बसला. इंडियन रेल्वेच्या तर गाडी खालचे रूळ सरकले. त्यांनी आदेश दिला की भारतीय रेल्वेने न्यायालयाच्या आदेशाचं पालन न केल्याने लुधियाना स्टेशनवर येणारी स्वर्ण शताब्दी एक्सप्रेस जप्त केली जावी, जी रखडलेल्या पैशांची भरपाई देण्यासाठी होती. याशिवाय लुधियाना स्टेशनच्या स्टेशन मास्तराच्या कार्यालयाची जप्ती केली जावी असा सुद्धा आदेश देण्यात आला. Sampuran Singh एक साधा शेतकरी स्वर्ण शताब्दी या ट्रेनचा मालिक बनला. 15 मार्च 2017 रोजी संपूर्ण आणि त्याचा वकील राकेश गांधी कोर्टाच्या आदेशासह लुधियाना स्टेशनवर पोहोचले. संध्याकाळी 6:55 वाजता स्वर्ण शताब्दी स्टेशनवर आली. तेव्हा त्यांनी ट्रेनच्या लोको पायलटला कोर्टाचा आदेश दाखवला आणि त्या ट्रेनचा ताबा घेतला. स्टेशनवर सगळे अवाक झाले. प्रवासी, रेल्वे कर्मचारी सगळे विचार करत होते, हा शेतकरी आहे तरी कोण जो थेट ट्रेनच जप्त करायला आलाय.
पण संपूर्णने ट्रेन थांबवली नाही, कारण त्याला प्रवाशांना त्रास द्यायचा नव्हता. तो फक्त त्याचा हक्क मागत होता. रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी तातडीने कोर्टाच्या अधिकाऱ्यांमार्फत ट्रेन सोडवली, पण ती कोर्टाच्या ताब्यातच राहिली. रेल्वेने कोर्टाला सांगितलं की त्यांनी 73,90,000 रुपये जमा केलेत, पण संपूर्णला अजूनही 1 कोटी 5 लाख रुपये मिळाले नव्हते. कोर्टाने रेल्वेला 25 एप्रिल 2017 पर्यंत पैसे देण्यासाठी 3 आठवड्यांची मुदत दिली, नाहीतर ट्रेनचा लिलाव होऊ शकतो असा इशारा दिला. पण पुढे काय झालं याची माहिती कुठेच उपलब्ध नाही. काही मीडिया रिपोर्ट्सनुसार संपूर्ण सिंगची केस आजही कोर्टात सुरू आहे. पण ही घटना इतकी अनोखी आहे की एक सामान्य शेतकरी जो आपल्या हक्कासाठी लढला, त्याने रेल्वेसारख्या बलाढ्य संस्थेला आव्हान दिलं आणि काही वेळेसाठी का असेना तो एका ट्रेनचा मालक बनला. तुम्हाला हा किस्सा कसा वाटला आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.